शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे काल सत्तावीस ऑगस्टला बारामती दौऱ्यावर होत्या दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला यावेळी खराडी महिला हत्या प्रकरणावर बोलताना राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे गृहमंत्रालय चालवते कोण असा सवाल उपस्थित करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला यासोबतच युगेंद्र पवार यांना आगामी विधानसभा निवडणुकीत बारामतीच्या मतदारसंघातून तिकीट मिळणार असल्याच्या चर्चा आहेत यावर बोलताना अजून जागांचे वाटप झाले नाही जागा वाटपानंतर सगळ्या गोष्टी फायनल होतील असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या हर्षवर्धन पाटील असल्याची चर्चा सुरू आहे आणि अशातच आज हर्षवर्धन पाटील आणि पवार साहेबांची बंद नाही नाही एक तर माझं नाव हर्षवर्धन भाऊंची अनेक महिन्यात गाठी भेटी किंवा आदरणीय पवार साहेबांचा माझा आज काहीच फोडला झालेला नाहीये त्याच बरोबर बीएसआय वसंदादा शुगर इन्स्टिट्यूट मध्ये कुठलंही राजकारण आजपर्यंत कुठल्याच पक्षाने आणलेलं नाही आणि तिथे अनेक वर्ष आदरणीय पवार साहेब आणि हर्षवर्धन भाऊ अनेक वर्ष एकत्र कार्यरत आहेत आणि त्याच्यात कुठलंही राजकारण नाही एक तर आमचे कौटुंबिक संबंध अतिशय चांगले आहेत आणि त्याचबरोबर कदाचित साखर व्यवसाय सहकार आणि आज हर्षवर्धन भाऊ देशाची जी, जी सहकारची कमिटी आहे त्याच्यात आज त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे कदाचित त्याची काहीतरी चर्चा असेल कामा जितेंद्र आव्हाडांचा एक वादग्रस्त व्हिडिओ ऑडिओ क्लिप व्हायरल झाला आहे यामध्ये एका मुलीवरती किंवा महिलेवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली आणि ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्याला म्हणताय की ती मुलगी मरू दे पण तिला तू मदत करू नको असे ऑडिओ क्लिप सध्या किती वर्ष आता व्हायरल करण्यात आली त्याच टायमिंग एक तर ती कधीची आहे आणि ती ओरिजिनल आहे का म्हणजे कोणी नवीन काही डॉक्युमेंट केलंय का जुनं काहीतरी करून पुढे मागे याची मला असं वाटतं असं जर विधान असेल तर कोणीही केलं असेल तर आमच्या पक्षाकडून झालं असेल तरी ते चुकीचं जि, जि, आहे पहिला मुद्दा जे बघा चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे वाईटाला जरी आमचे सहकारी असतील तर एक तर ते चुकीचं आहे पण माझा विश्वास आहे की जितेंद्र आव्हाड असं बोलणार नाही ती व्हायरल कधीची केली आहे कुणाची केली आहे ती डॉक्युमेंटेड आहे एडिटेड आहे काय ह्याची पारदर्शक इन्क्वायरी व्हावी मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा यानंतर विरोधकांनी त्यावर राजकारण केलं पुतळा कोसळणं हे दुर्दैवी आहे मात्र त्यावर राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी असं भाजपचे नेते दरेकरांनी मर्चडीज कंपनीकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कारवाई करावी अशी मागणी आता होऊ लागली हो अशी बारीच गोष्टी मला वर्तमानपत्रात दिसत आहेत उद्दैव आहे की खरं तर आज महाराष्ट्रासमोर एकतर महिलांवर होणारे अत्याचार हे प्रचंड वाढलेले आहेत एकीकडे दुसरीकडे जी घटना घडली ज्यांना आपण दैवत समजतो अशा छत्रपतींच्या स्मारकाची जी घटना घडली ही अतिशय वेदना आणि अस्वस्थ करणारी आहे माझं म्हणणं आहे त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे नेते उद्या जा तिकडे जाणार आहेत आणि आम्हीही पूर्ण ताकदीने बारामतीत आंदोलन करणारे महिला अत्याचार असू दे हे अतिशय दुर्दैवी आणि याच्याबद्दल सरकार अजिबात सिरियस नाही आणि संवेदनशील नाही त्याचबरोबर काल ते आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल जे झालं ते अतिशय त्याचा आणि या महाराष्ट्राच्या सरकारचा आम्ही ज्याही निषेध करतो आमचं दैवत आहे छत्रपती महाराज आणि त्याच्याबद्दल तुम्ही अशा पद्धतीने बोललं जात लाच वाटली पाहिजे या सरकार असंवेदनशील महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार बाबतीत अतिशय म्हणजे मी एवढा भ्रष्टाचार एवढी महागाई आणि एवढी बेरोजगारी महाराष्ट्रात कधीच पाहिजे राज्यामध्ये महिलांवर अत्याचार सातत्यानं वाढताना दिसत आज देखील पुण्यामध्ये खरं एका मुलीची निर्गुणपणे ले हत्या करण्यात आली आणि यावरती गृहमंत्र्यांकडून कुठलीच ऍक्शन घेतली जात नाही आणि सस्पेंड त्यांच्यावरती कारवाई करणं यापेक्षा जे अत्याचार करत आहेत यावरती कुठेतरी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे का शक्ती कायदा हा उद्धव ठाकरे जी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाविकास आघाडीने तो कायदा आणला होता तो तेव्हा दिल्लीला पाठवला हो होता त्याचं पुढे काय झालं आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत कुठे अर्ध्या वेळी त्यांचे स्टेटमेंट दिल्लीवर नाहीत आणि मिनिस्टर ऑफ स्टेट गृहमंत्र्याला नाहीच आहे त्याच्यामुळे गृहमंत्रालय चालवते कोण कारण का गृहमंत्री हे दिल्लीत असतात आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्र हा दिल्लीवरनच चालवला जातो अशी परिस्थिती आहे बारामती लोकसभा मतदारसंघ माझ्यासाठी माझं कुटुंब आहे त्यांच्याबरोबर बरोबर माझ्या गाठी बेटी या नेहमीच चालू असतं म्हणजे अठरा वर्ष माझं भाग्य या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून माझी संधी मिळाली मला काम करायची आणि माझे ऋणानुगंध आहेत माझे कौटुंबिक संबंध आहेत त्याच्यामुळे आम्ही काय दौरा हा काय इलेक्शन किंवा याच्यासाठी नाही करत एरवी पण आम्ही सगळेच एकामेकाच्या सोबत असतो योगेंद्र पवारांच्या नावाची चर्चा आहे लोकांच्या मनात काय असेल एकतर आमच्या सीट वाटप अजून झालेल्या नाही एकदा सीट वाटप फायनल झालं की त्याच्यानंतर उमेदवार कोण आहे समाजाचं जे आंदोलन आहे काँग्रेस मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे त्याच्याबद्दल मी स्वतः सगळ्यात जास्त पार्लमेंटमध्ये संसदेत कोण बोललं असेल तर मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्याच्यामुळे या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत आम्ही अतिशय संवेदनशील हो आहोत आणि कुणाबरोबरही कधीही आमची चर्चेला बसायची तयारी आहे पण आणि सरकारने ऐकून तर घेतला पाहिजे मार्ग तर काढायचा प्रयत्न तरी केला पाहिजे पण हे दुर्दैव आहे की हे सरकार सिरियस नाही आहे महाराष्ट्रात